सोनवणे, अमित.
नमस्कार. आज सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिवा विकास प्रतिष्ठान अ, आपले लाडके उपमुख्यमंत्री अ, श्री एकनाथजी शिंदेसाहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अ, श्री शैलेशदादा पाटील आणि अ, कैलास शेठ पाटील यांनी जो हा मोफत अ, आरोग्य शिबिर अ, इथे सा राबवलेला आहे, त्यात अ, मोठ्या संख्येने लोक उपस्थित आहेत. उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेबांनी जे अ, अ, वैद्यकीय सेवा चालू केली होती, तर ते आम्ही पुढेपर्यंत नेतो आहे आणि त्याच्यात आम्ही मोफत उपचार करतो आहे. जे मुख्यमंत्री सहायता निधीतून आपल्याला जेवढे इलाज करता येतात, जसं कॅन्सर, ऑर्थोपेडिक सर्जरीज आणि बाकी इतर सर्व बारा वर्षाखालील लहान मुलांचे सर्व आजार, अ, हे सर्व सर्जरीज आपण मोफत करतो आहे. आणि या अ, गोष्टीचा लाभ, या आरोग्याचा लाभ अ, बरेचसे लोक इथे घेतात आहेत आणि ते आपण पुढपर्यंत पोहोचवू, कारण की शैलेशदादा आणि कैलासदादा हे नेहमीच आम्हाला सहयोग करतात आणि बऱ्या मोठ्या प्रमाणात आम्ही दरवर्षी म्हणजे जवळजवळ तीन तीन चार चार महिन्याला असे कॅम्प राबवत जातो. त्यामुळे जे गरीब लोक जनसंख्या आहे त्या लोकांपर्यंत आपण पोहोचू शकतो आणि त्यांना जे होणारे आजार आहेत ते आपण पहिलेच हेरून त्याला पूर्णपणे ट्रीटमेंट देऊ शकतो. कारण की आधी पहिले जसं कॅन्सरचे आजार हे लेट व्हायचे, तर आता म्हणजे शंभरातून जवळजवळ तुम्हाला चार ते पाच लोक हे कॅन्सरचे आढळतात. त्यासाठी कॅन्सरवर जास्त भर देतात आहेत आणि बाकीच्या याच्यावर पण. तर मी अ, सर्वांना धन्यवाद करतो, अ, अ, शिंदे साहेबांना करतो, नंतर मग अ, अ, शैलेशदादा पाटला पाटील साहेबांना, कैलासदादा पाटील साहेबांना, आपले उपमहापौर मढवी साहेबांना, अ, किरण जाधव साहेब, त्यांची पूर्ण टीम, दिवा विकास प्रतिष्ठानमध्ये काम करणारे सगळे कार्यकर्ते यांना सगळ्यांना मी thanks म्हणतो की त्यांनी एवढा चांगला कार्यक्रम राबवला आणि आम्हाला इथे चान्स दिला लोकांना हेल्प करण्यासाठी, त्यांची सेवा करण्यासाठी. आणि जेवढ्या जास्तीत जास्त प्रमाणात तुम्ही या आणि या सेवेचा लाभ घ्या. नमस्कार.
नमस्कार, Maharashtra Gaurav न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आशिष कावळे. आज आपण आलेलो आहे दिव्यामध्ये. माझ्या मागे आपण बघू शकतात लोकप्रिय नेते नगरसेवक शैलेश मनोहर पाटील, त्यांच्याच आता कार्यकर्त्यांशी आपण भेटावे. ताई, काय सांगणार आजच्या दिवसाच्या बद्दल?
मी आजच्या दिवसाबद्दल सांगते, आमचे लाडके नगरसेवक शैलेशदादा पाटील व आमचे लाडके समाजसेवक कैलासदादा पाटील यांच्या आयोजित दिवा विकास प्रतिष्ठान गुरुदर्शन नगर येथे आज आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे.
अ, तिथे सर्व तुम्ही बघू शकता. आज आरोग्य शिबिरमध्ये भरपूर क- आपल्याला नागरिक आलेले आहेत. येथील गुरुदर्शन नगर तेथील कार्यकर्ते सुद्धा भरपूर मार्गदर्शन करत आहेत. ब इथे गर्दीसुद्धा वाढलेली आहे. आमचे लाडके समाजसेवक कैलादादा पाटील येथे भरपूर कार्यक्रम वगैरे आयोजित करतात. लोकांना समाजसेवा, कोणाचे काही प्रॉब्लेम असतील, काही असतील तर आमचे दादा नेहमी धावून येतात इथे.
अशा प्रकारे आपण बघू शकतात कार्यकर्ते जे आहेत जे जोडलेले आहेत, मार्गदर्शन देत आहेत. आपण बघू शकतात डॉक्टर सुद्धा स्वतःहून औषधांचा उपचार दिसत आपण बघू शकतात. डोळ्याचं चेकअप असू दे, अशा प्रकारे आपण बघू शकतो.
दिव्यात होणारे रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, इतर काही जे आजारपण शिबिर, असे अनेक कार्यक्रम.
लंग्स टेस्ट पासून आपण बघू शकतात डोळ्याची तपासणीपर्यंत आहे.